देव उठणी एकादशी आणि या दिवसाचा हा सुवर्णयोग जर तुम्ही साधला, म्हणजे जसं की आत्ता जो जी देवउठणी एकादशी आहे ती 1000 सूर्यग्रहण, 1000 चंद्रग्रहण, त्याचा जो पुण्यप्रताप आहे, त्याची जी पुण्याई तुम्हाला जी मिळत असते, त्या पुण्याईची जी प्राप्ती आहे ती ही एका एकादशीत प्राप्त होणार आहे. म्हणून असा हा व्रत, हा विधी, हा उपवास म्हणूया आपण, आणि देवाची जी करुणा भक्ती आहे आणि देवाची जी समृद्धी आहे, ऐश्वर आहे, ती जर तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर हा आजचा हा सुवर्णयोग. तुम्हाला हा व्रत साधण्यासाठी भरपूर काय करू शकता तुम्ही. सकाळी सकाळी उठल्यानंतर, ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर तुम्ही परमेश्वराची, महाविष्णूंची आराधना करू शकता, नारायणाची आराधना करू शकता, विठ्ठलाची आराधना करू शकता, श्रीकृष्णाची आराधना करू शकता. सगळं एकच आहे. मग अशा दिवशी तुम्ही जर दीपदान केलं, तुळशी मातेला जर पाणी अर्पण केलं, सूर्याला जर जल दिलं, तर या दिवशी तुम्हाला आर्थिक समृद्धी भरपूर प्राप्त होण्याचा हा सुवर्ण काळ आहे. कारण की साक्षात भगवंताची महामाया लक्ष्मी माता ही भगवंतावर खूप प्रसन्न असते. आणि या दिवशीचं जो काही जप आहे, या दिवशीचं जे काय तुमचे ध्यानधारणा आहे, या दिवशीचं जे काही पुण्यकर्म आहे, त्याचं अगणित फळ तुम्हाला प्राप्त करून देण्यासाठी या एकादशी दिवशी तुम्ही जर या व्रताचा जर विधी केला, म्हणजे मी काय म्हणतो, मागील ज्या कार्यकाळामध्ये तुमच्याकडून काहीच नाही झालं, तर या दिवशी जर तुम्ही या एकादशीचा व्रत जर तुम्ही जर केलं तर सगळ्या या एकादशीचं पुण्यफळ तुम्हाला ह्या एकादशीच्या दिवशी तुम्हाला मिळणार आहे. असा हा सुवर्ण काळ आहे. तर या संधीचा तुम्ही सर्वांनी फायदा घ्यावा, हीच वेदांत ज्ञानामृत या चॅनलच्या वतीनं तुम्हाला एक विनंती आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून अशा पद्धतीची माहिती मी सतत घेऊन येत असतो. रामकृष्ण हरी.